केंद्र सरकार आणि राज्य सरकार 2014 पासून माझी वसुंधरा अभियान चालवत आहे. यांचं हे आहे का स्वच्छता अभियान? लाखो रुपयांची नुसती बॅनरबाजी चालू आहे. या संडासाला जवळपास 10 वर्षात 100 वेळा कलरिंग झालेलं आहे, पुटिंग झालेली आहे. दरवाजे तर एवढे भारी भारी आहेत, मोठ्या लोकांच्या घराला नाहीत. आणि त्याच्या मधातली तुम्ही अवस्था बघा.
हे खड्डा, हे खड्डा आहे.
हे पाण्याचं.
पाण्याची कंडिशन.
पाणी.
पुरं फिल्टर पाणी बघा.
हे बघा, याच्या मधातली अवस्था बघा.
तुम्ही जाऊ नाही शकत अशी दशा आहे.
नुसतं नावाला बेसिंग आहे ते बा नावाला. आणि काय तर म्हणे चिरवेअरसाठी ते अपंगासाठी स्वतंत्र आहे ते. कोणती चिलवेअर जाणार आहे ते? हे बघा इकडे स्मशानभूमीचा.
स्वच्छ भारत अभियान पाहू शकता तुम्ही. अस्वच्छतेचा कळस उमरखेड शहरामध्ये.